मम्मी मला पप्पी दे ना.
हा प्युअर बापाव गेला. कुठे गेलता?
संडासला. मम्मी तू सकाळी डायपर घालायचं विसरलीस.
कार्ट लय जागा दिसतं गडी. जाऊन दे मावशी, संसाराचं घर नाही, करल तेवढं कमीच असते. नवरा बिचारा कसा कसा ना बरं का, पण मला चांगली सोन्यासारखी सतरा अठरा लेकर येत अहो. का दोन चार कमी सांगितली तुम्हाला? माझा नंबर एकचा पिंट्या जाऊ का? कुठं बसलोय? या हा बा य. कसा दिसतोय माझा अमिताभ बच्चन? कसा दिसतोय माझा दादा कोण का मामा? मामाला टाटा करे बघ आपल्या मामा, दोन्ही मामा आहेत आपले, सक्का मामा चुलत मामा. हम्म. आपल्या आपल्या पप्पाला टाटा कर, पप्पाला टाटा कर, पप्पाला अशी गोड पप्पी द्यास कर. हा सगळं ऐकतोय. मोडदा बापाव गेलाय पिंट्यावर सरळ. कसा बसला बघा, जणू काय छोट्या हातीत बसलाय पिंट्या. लय बरं वाटत असेल नाही?
चांगलं वाटतं.
हा असल्या उतारत्या पणात असली कवळी मम्मी सापडली. पिंट्या मम्मीचे केस सोड नाही तर मम्मीला टकली करशील. बायका म्हणायच्या मम्मी काय बालाजीून आणली का काय? बरं का मंडळ, हा माझा नंबर एकचा पिंट्या पहिल्या लॉकडाऊन मधला आहे. ए पोरा बस खाली, आता वळवळ केलं तर पोरग फेकून आणीन बघ. हो बरं का पिंट्या? ए पिंट्या, मी घेताना बरं वाटलं मावशी, पण नुसता मोडदा जडची जड लागतोय, नाही पडू देत मी.
बोला.
हा ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद किलोची उचली ती मी. बरं का पिंट्या? हो ए पिंट्या, मी पिंट्या म्हणलं की म्हणायचं अवघ मम्मी.
बोला.
काय म्हणायचं?
आव ग मम्मी.
मोठ्यानं म्हणायचं ए पिंट्या,
आव ग मम्मी.
मोठ्यानं ए पिंट्या.
आव ग मम्मी.
पिंट्याचं एवढं वय झालं पण बॅटरी आणखी उतरली नाही, फुल चार्जिंग.
चार्जिंग फुल आहे.
हा पिंट्या, ए पिंट्या,
आव ग मम्मी.
तुझी चुन्याची डबी लेट वासायली, ठेवते खाली नाही तर कंबर कटकन मोड.
हा माझा नंबर एकचा पिंट्या. नंबर दोनचा दाखव.
मम्मी मला पप्पी दे ना.
हा प्युअर बापाव गेला. मावशी, याच्या वक्ताला मी काजू बदाम खाल्ले होते, त्याच्यामुळे एवढा कडक पीस जन्माला आला. कसा फ्रेश माल आहे बरं. पेंट्या, ए पिंट्या, पाय
बोल मम्मी.
पिंट्या कुठे गेलता?
संडासला.
कार्ट लय जागा दिसतं गडी, तरी म्हणलं इथं आल्यापासून वास कायचा घुमतोय. पेंट्या, अरे असली कामं सकाळी सकाळी आटपायची असतात, म्हणजे दिवसभर मूड कसा फ्रेश राहतोय. बरं का मावशी, हा दुसऱ्या लॉकडाऊन मधला आहे बरं का. दोन नंबरचा पिंट्या माझा. पिंट्या पप्पाला टाटा करे बघ.
टाटा.
पप्पा लय खुश झालं. पप्पा नुसते लेकरच मोजायले. पप्पा म्हणलं बरं झालं बायको आहे तीच भेटली. पिंट्या बरं का मंडळी, पोरगं माझ्याकडे बघून विचार करते.
हा
पोरगं म्हणतंय मम्मी जरा डेंजरस दिसते. पोरगं माझ्याकडे बघतंय, विचार करतंय, म्हणतंय मम्मीला बारीक बारीक दाढी मिशी दिसते. दिसते का नाही?
हा मम्मी.
हा, लय जवळ येऊ नको, टोचल. त्याला कुठं माहिती मम्मी बापाव गेली म्हणून. बरं का मावशी, काय सांगायचं हो पोरग? पिंट्या,
मम्मी तू सकाळी डायपर घालायचं विसरलीस.
हे पुढच्या डब्यातलं इकडे, हे याला खाली ठेवते नाही तर मग वाट लावायला बसलाय. अहो पिंट्या, अरे ओलं लागायला मुतला बितला नाही ना?
नाही.
हा, तसं काय करू नको, साडी डाय क्लीन करून आणली आत्ताच. काय सांगू मावशा, पोरग एवढं गुणाचं, एवढं पोरग देखणं, कोणाची नजर लागली का काय, कोणाची दिष्ट बिष्ट लागली का काय, पोरग सकाळपासून रडायचंच थांबा नाही गेलंय. सकाळपासून पोरग रडत. ए नाही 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 नाही, काय झालं काय झालं काय झालं, ए नाही काय झालं, हे बघ गप नाही, ते बघ तुडीत असती. ए गप नाही, काय झालं? पप्पानं मारलं, पप्पानं मारलं, काळजी करू नको, आपण दोघं मिळून पप्पाला मारू. अहो काय सांगा मावशी, पोरला कोणाची दृष्ट बिष्ट लागली का काय, सकाळपासून पोरगा रडायचं थांबना. शेजारची म्हातारी पळत आली, मला म्हणली बायडे त्या पोरला पिंकू ग्राय बॉटल बॉटल म्हणते ते पाजून बघ. पोरगा रडायचं थांबन, खोटं सांगत नाही मावशी. त्या म्हातारीचं ऐकलं, पोरला दीड बाटली दारू पाजली. मी कशाला कमी करते, पण पोरगा रडायचं थांबायचं नावच घेईना.
पिंट्या लय मूडमध्ये आलाय पिंट्या, थांब जरा. हो, दुसरी म्हातारी पळत आली, मला म्हणली पोरी ते पोरला आपू कसं तो म्हणते ते देऊन बघ, पोरग रडायचं थांबून. खोटं सांगत नाही मावशी, ते आपण म्हातारीचं ऐकलं, त्या म्हातारीचं ऐकून पोरला दीड किलो तर गांजा खाऊ घातलं. पण काय सांगू, पोरग रडायचं थांबायचं नाव घेईना. एक शेवटचं अंगा गीत गाऊन बघते, पोरग रडायचं थांबलं तर ठीक, नाही तर बाप्पाची हवली करते. बघा कसं बघतोय, ए, रडता राहीना बाळ माझं, रडता राहीना, रडता राहीना बाळ माझं, रडता राही.
हे रडता राहीना बाळ मज रडता राहीना, रडता राहीना बाळ मज रडता राहीना.
नाना परी समजाविते, मागील ते खाया देते. हा
परी समजाविते न मागिल ते खाया देते.
आणि थापटोनी निजविते, थापटोनी निजविते, हलविते पाळणा. रडता राहीना बाळ माझं, रडता राहीना, रडता राहीना बाळ माझं, रडता राहीना. फुल रेंज गेला. नाना परी करीतो छंद, रडतो हा सुंदर, नेत्र वाटे वाहती बुंद, नेत्र वाटे वाहती बुंद, याचा डोळा लागेना. रडता राहीना बाळ माझं, रडता राहीना, रडता राहीना बाळ माझं, रडता राहीना, रडता राहीना बाळ माझं, रडता राहीना, रडता राही.
रडता राहीना बाळ मज रडता राहीन, नाना परी करतो छंद, रडतो हा सुंदर सुंदर, नेत्र वाटे वाहती बुंद, त्याचा डोळा लागेना. हे रडता राहीना बाळ माझ रडता राहीना, रडता राहीन बाळ माझ रडता राहीना, रडता राहीना बाळ माझ रडता राहीना, रडता राहीना बाळ माझ रडता राहीना.
काय सांगू मावशी, अशी चांगली सोन्यासारखी सतरा अठरा लेकरत नाही आणि असा चांगला सोन्यासारखा नवरा. पण काय सांगू, संसाराला लागली मावशी नजर आणि आमच्या ह्यांना लागलं दारूचं व्यसन. पण तुम्ही म्हणता घेताना कधी पाहिलं नाही त्यांना, पण आमचे हे रोज रोज तसे घेत नाहीत, रोज रोज घेत नाहीत, फक्त आठवड्यातून सहा दिवस घेतात. रविवारी तेवढी सुट्टी टाकते, तसे लई इमानदार आहेत. पण काय सांगू, जिचा नवरा दारुड्या तिला